नमस्कार, Food and Life with रुपालीमध्ये मी रुपाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मराठवाड्यातील काही भागांमध्ये वेळ अमावस्येला खूप महत्त्व आहे. शेतकरी वेळ अमावस्या खूप उत्साहामध्ये शेतात जाऊन साजरी करतात आणि याच वेळ अमावस्येला पारंपरिक अशी भजी रोडगाची रेसिपी बनवतात. तर हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी बनवतात आणि ती शेतामध्ये जाऊन खाल्लं जातं. तर तीच भजीची रेसिपी आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर साहित्य पाहूया. कोथिंबीर, गाजर, वाटाणे, ओले वाटाणे, तुरीच्या शेंगातले सोले, ओले चणे आहेत, भिजवलेले चणे, शेंगदाणे, लसण, आलं, बेसन पीठ, कांद्याची पात, कांदा बारीक कट केलेला, ओल्या चिंचा आणि मेथी. तर हे छान असं स्वच्छ धुवून आणि कट करून घेतलेलं आहे. तर भजीची रेसिपी बनवण्यासाठी एवढं साहित्य लागतं, याचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. तर सर्वप्रथम आपण चिंच शिजवून घेणार आहोत. तर या भाजीसाठी ओली चिंच वापरली तर या भजीला अप्रतिम अशी चव येते. तर चिंच शिजत ठेवली तोपर्यंत आपण कुकरमध्ये कडधान्य घालूया. तर आपल्याला कडधान्य सर्व ओले असल्यामुळे याला शिजण्यासाठी वेळही कमी लागतो आणि पाणीही कमी लागते. तर कुकरमध्ये सर्व कडधान्य घालायचेत आणि त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचे आणि मी अगदी पाहू शकतायत पाऊण ग्लास पाणी घातलं आहे आणि झाकण लावून याच्या आपल्याला दोन शिट्ट्या करून घ्यायच्यात. तर तुम्ही पाहू शकता चिंच छान शिजलेली आहे, कडधान्यही शिजत आहे. आता आपल्याला चिंचाचा कोळ तयार करून घ्यायचा आहे. तर चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे चिंच स्मॅश करून घ्यायची आणि याचं जे साल आणि चिंचोके आहेत ते बाजूला काढून घ्यायचेत. अशा प्रकारे आपलं चिंचेचा कोळ तयार झाला. याला तुम्ही एका चाळणीच्या साहाय्याने गाळूनही घेऊ शकतायत. आता फोडणी करूया. तर फोडणी करण्यासाठी सर्वात आधी कढईमध्ये भरपूर असं तेल घालायचं आहे. या भाज भजी रेसिपीसाठी तेल भरपूर लागतं. तर फोडणीसाठी जिरे, मोहरी, आलं, लसण जाडसर कूट करून घातलेलं आहे आणि याला छान असं परतवून घ्यायचं आहे. खरपूस रंग येईपर्यंत परतलं आहे. आता यामध्ये फोडणीत कोथिंबीर घालायची, भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत कांद्याची पात आणि ओले कांदे दोन कट करून घेतलेत आणि त्यामध्येच घातलेत. तर हे कांद्याची पात आपल्याला आधी परतवून घ्यायचे, कारण मेथीची भाजी अगदी कोवळी आहे. मेथीची भाजी परतण्यासाठी वेळ कमी लागतो. कांद्याची पात छान अशी परतून झाली, त्यामध्ये आता घालायची मेथीची भाजी.
मेथीची भाजी आणि कांद्याची पात पुन्हा एकदा छान असं मिक्स करून परतवून घ्यायची. भाज्यांचं प्रमाणही तुम्ही वाढवू शकता. तर मी भाजी कमी प्रमाणात बनवणार आहे, त्यासाठी मी साहित्य अगदी थोडं थोडं घेतलेलं आहे. तर मेथी आणि कांद्याची पात व्यवस्थित अशी परतलेली आहे. परतून झाली की यामध्ये आपण घालणार आहोत लाल तिखट. तर मी लाल तिखट आणि हळद घातली आणि हे छान पुन्हा एकदा परतवून घेतलं आहे. तर लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही भाजी किती करणार आहेत त्याप्रमाणे किंवा तिखट ज्या प्रमाणात आवडतं त्या प्रमाणात घालायचे. चवीप्रमाणे मीठ घातलं आहे, कारण आपण कडधान्यामध्येही मीठ घातलं आहे. आता कडधान्य छान शिजलेले आहेत आणि पाणीही खूप जास्त घातलेलं नाही आहे. तर अगदी दोन शिट्ट्यामध्ये कडधान्य छान असे शिजलेले आहेत. तर आता हे आपण फोडणीमध्ये घालून घ्यायचे आहेत शिजलेले कडधान्य आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं याला छान. भाजी आणि कडधान्य सर्व एकजीव झाले की याला एक उकळी येऊ द्यायची. भाजी जास्त प्रमाणात करायची असेल तर या कडधान्यामध्ये फोडणीमध्ये पाणी घालू शकतात. तर चिंचेचा कोळ मी अर्धा चिंचेचा कोळ घेतलेला आहे. भाजी तुम्हाला ज्या प्रमाणात आंबट हवी आहे त्या प्रमाणात तुम्ही चिंचेचा कोळ वापरायचा आहे. तर मी अर्ध पाणी इथे घेतलेलं आहे आणि त्यामध्ये बेसन पीठ असं घालून मिक्स करून घेतलं आहे. अशा प्रकारे सैलसर बेसन पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आता या कडधान्यांना छान उकळी आली, त्यामध्ये हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ थोडासा बंद झाला, मला समजलं नाही. तर आता हे तयार झालेलं मिश्रण या भजीमध्ये आपण घालायचे आणि सतत हलवायचे, जेणेकरून यामध्ये गाठी होणार नाही आहेत. तर व्हिडिओ थोडासा पॉज झाला आणि मेन प्रोसेसच आपली व्हिडिओमध्ये आली नाही आहे. तर अगदी सोपी पद्धत आहे, ते मिश्रण घालायचे आणि त्याला अशा प्रकारे सतत हलवायचे. तर अगदी भन्नाट अशा चवीची आणि पारंपरिक चवीची भजी रेसिपी तयार झालेली आहे. तर याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचे आणि थोडीशी कोथिंबीर घालून झाकण ठेवून एक वाफ काढायची आणि पुन्हा एकदा याला आपल्याला एक ते दोन वेळा असंच झाकण ठेवून मध्ये मध्ये हलवत याला शिजवून घ्यायची. अगदी पारंपरिक पद्धतीने आणि चवीला अप्रतिम लागणारी भजी रेसिपी तयार झाली. आवडली तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.